Audio Jungle. Audio Jungle.
केलेली आहे. काय नेमकं कारण आहे? राजेश वानखेडे यांचा प्रचार आपण करणार आहोत या कार्यक्रमात, काय सांगाल?
आम्ही काही आमच्या ब्लॉक अध्यक्षांनी ऑब्जेक्शन घेतले ते कृष्णारसा पाटील मीना का आम्ही त्यांना म्हणजे यांना काँग्रेस पक्षात घेतलं नाही, त्यांना मला प्रमाणपत्र द्यायची गरज नाही आहे. मी माझ्या पक्षाशी बांधील आहे आणि पक्षाचे जे आदेश असतील त्याप्रमाणे माझं काम चालू आहे. आणि वानखेडे, राजेशजी वानखेडे यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आमच्या काँग्रेस पूर्ण संघटनेचा. आता त्या अध्यक्षांकडे किती आहेत, त्यांनी त्यांचे घेऊन बसावं का, की उमेदवार त्यांच्याकडे जात नाही, याचा अर्थ त्यांच्याकडे काहीच नाही आहे, हे सिद्ध झालं आहे. पण आम्हाला त्या खोलात जायचं नाही. आम्हाला फक्त आता आमचं ध्येय फक्त निवडणूक लढवणं आणि त्यांना निवडून आणणं. हा अध्यक्षाचा हे असेल ते आम्ही 21 नंतर 1 तारखेनंतर आम्ही पाहूया ते त्यांना कोणी आणले ते राहणार आहेत का पक्षात आणि हे राहणार आहेत का, हे लवकरच आपल्याला कळणार आहे. कारण की आता ते ब्रँड आहेत म्हणतात, मग त्यामुळे आमचा नाही इलाज आहे, त्या ब्रँडला आम्ही काय खराब करू इच्छित नाहीत. अंबरनाथकरांना माहिती आहे किती मोठा ब्रँड आहे तो.
त्यांचं म्हणणं आहे की तुमचा प्रवेश झालेला नाही, कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज पसरवू नका, असं कुठलाही प्रवेश झालेला नाही.
एक सांगतो, आम्ही प्रभारी आमची चन्नीथला यांच्यामार्फत मी प्रवेश केलेला आहे, तसं आपल्याला फोटो दाखवलेले आहेत. आता त्यांना प्रमाणपत्र मी आणून द्यायला त्यांनाही वेळ नाही आणि मलाही वेळ नाही आहे. फक्त आता मी त्यांनी आदेश दिल्याप्रमाणे कामं चालू केलेली आहेत आणि आमचं ध्येय फक्त आता आघाडीचं धर्म पाळणं आणि उबाठाचे उमेदवार राजेश वानखेडे यांना निवडून आणणं.
एका ग्रुपवर टाकण्यात आलं होतं, जे पत्रकार त्या बातम्या शेअर करतात तुमचा प्रवेशाचा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू वगैरे असे त्यांनी मेसेज टाकले.
तर त्यांनी ते करावे, आम्ही त्या विरोधात पत्रकारांच्या बाजूने राहू. जे गुन्हे असतील ना त्याबाबत आम्ही त्यांच्या बाजूने साक्ष देऊ. कारण की आता तुम्हाला आजपर्यंत असा अध्यक्ष पाहिला नाही जो पत्रकारांना धमकी देतो तर मी तुमच्यावर गुन्हे दाखल करेल, असं होत नाहीये. का पक्षाच्या कुजबुजी असतील त्या अंतर्गत चालतात, पण पक्षाचं हे आम्ही सावरून जाऊ. कारण की आम्हाला अध्यक्ष हे आमचा कुठलाच कार्यकर्ता मानायला तयार नाहीये. म्हणून आम्ही अध्यक्षांना त्यांच्या जागेवर ठेवून त्यांची जागा दाखवून उमेदवारांना त्याची अनुभव आलेला आहे, त्यामुळे तेही आमच्या बरोबर आहे. त्याचा अर्थ आम्हाला प्रमाणपत्र द्यायची गरज नाही कोणाला. आम्हाला फक्त एवढं म्हणणं पत्रकारांना, तुमच्यावर जर त्यांनी काय एलिगेशन केले असतील त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आमचे अध्यक्ष थोडे भावूक आहेत आणि खूप ब्रँड आहेत, त्यांना मग तुम्ही त्यांच्यासमोर काहीच नाही असं आम्हाला वाटतं, त्यांनाही वाटतं. तर म्हणून तुम्ही कृपया आमचे छोटे बंधू, माझे मोठे बंधू असतील, माफ करा आम्हाला, तर त्यांच्या तर्फे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमची माफी मागतो जाहीर कर, आमच्याकडून काय चुक्या झाल्या असतील आमच्या अध्यक्षाकडून. पण आम्ही काँग्रेस पक्षाचा आहोत आणि काँग्रेस पक्षाचेच पाईक आहोत आणि हे सगळे काँग्रेस पक्षाचे.
जर पदाधिकारी नसले तरी ते लवकर होतील, पण आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहोत.
किती विश्वास वाटतो आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय या ठिकाणी होण्याचा आणि कसं वातावरण?
अंबरनाथमधून कमीत कमी 15 ते 20 हजारची आघाडी यावेळेस मिळणार आहे आमच्या उबाठाच्या गटाला.
राजेशजी, प्रदीप पाटील यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यामुळे काय वाटतं आपल्याला, ताकद वाढली आहे का महाविकास आघाडीच्या? आणि
प्रदीप पाटलांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथमधली काँग्रेस ही भक्कम आहे आणि त्याच्यात मला कुठलीही शंका नाही आहे. ते आल्यामुळे माझी नक्कीच आपल्या महाआघाडीची शक्ती वाढलेली आहे. हे अंबरनाथकर, मी जिथे जिथे अंबरनाथमध्ये फिरतो त्या सगळे अंबरनाथकर हीच गोष्ट सांगतायत की प्रदीप पाटील आल्यामुळे तुम्हाला खूप भक्कम असा पाठिंबा मिळालेला आहे.
काँग्रेसचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय की उमेदवार आम्हाला संपर्क साधत नाही, त्यामुळे काम करणार नाही. कितपत सत्य आहे?
कृष्णा रसाळ पाटील जर असं बोलत असतील की मी त्यांना भेटलो नाही, तर काल दुपारी मी त्यांच्या कार्यालयातच त्यांनी मला बोलवलं होतं आणि आमची बैठकसुद्धा झाली होती. असं मला का माहीत नाही की ते असे का म्हणाले म्हणून.
आपण काही तक्रार वगैरे केली का त्यांच्या विरोधात असं बोलताय?
तक्रार मी करण्यापेक्षा काँग्रेस पक्षातल्याच अनेक लोकांनी, जे आपले इथले लोकल जे नेते आहेत काँग्रेसचे, मला वाटतं त्यांनीच अनेक प्रकारच्या तक्रारी त्यांच्या वरिष्ठांकडे केलेल्या आहेत. कारण की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अजूनपर्यंत बैठका लावल्या नव्हत्या, पण प्रदीप पाटील कालच आलेत आणि आज त्यांनी इतकी मोठी बैठक पण लावली आणि पाठिंबा सुद्धा जाहीर केला.
खासदार श्रीकांत शिंदे आले होते काल, ते म्हणाले की किणीकरांना लोकसभेपेक्षा जास्त मताधिक्य मिळेल असं त्यांनी विश्वास व्यक्त केला. आपल्याला काय वाटतं?
श्रीकांत शिंदेजी जे आहेत आपले माननीय खासदार साहेब, ॲक्च्युली ते ग्राउंड लेवलला ते फिरत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना ते आपल्या अंबरनाथची जी अवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे किणीकरांनी, हे त्यांना माहीत नसावे किंवा त्यांच्याजवळ जी काही लोकं आहेत ती त्यांना मिसगाईड करत असतील म्हणून त्यांना असं वाटत असेल.
काय होईल पण आपल्याला काय वाटतं?
काय, कशाबद्दल काय वाटतं?
इलेक्शनचा निकाल काय लागेल आपल्याला, कितपत विश्वास वाटतो विजयाचा, किती टक्के वाटतो?
महाविकास आघाडीचाच विजय होईल याच्यात तीळ मात्रही शंका नाही.